नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वऱ्हाडातील एक स्पेशल डिश, त्याला म्हणतात दाल-बिट्ट्या.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज आपण आलेलो आहे आमच्या शेतामध्ये आणि आज आम्ही आमचा मैत्री कट्टा सर्व ग्रुप मिळून रोडगे आणि वरण हे करत आहोत. तर शेतात आम्ही वनभोजन करणार आहोत. तर सगळे मित्र आमच्या सोबत आहेत आणि आणखीन भरपूर येण्याचे बाकी आहेत, ते आल्यानंतरही आपण व्हिडिओ चालू ठेवू.
हे अजून लय मोठे यायचे राहिले.
सध्या आम्ही पीठ मळण्याचा कार्यक्रम करत आहोत. राजू बोरुडे पीठ मळण्याचा कार्यक्रम करत आहे. गजानन घोडके यांनी पाणी घेतलेलं आहे आणि गांजरे मामा पण इथे आलेले आहेत आणि त्यांनी आता कंबरीला रुमाल बांधलेला आहे. आणि शैलेश आमचे गाईड गाईड प्रमुख ते पण इथे आम्हाला सहयोग करणार आहेत. आमचे सर्पमित्र कमलेश पण इथे आहेत आणि सर्व मित्र मिळून आज आम्ही इथे रोडगे बनवत आहोत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ सोबत पाहत राहा, पुढे बघूया कसे लागतात रोडगे.
मित्र हो, रोडगे बनवण्यासाठी महत्त्वाचे म्हणजे गव्हाचे पीठ, रवा, मीठ, ओवा, तूप, तेल व डाळीसाठी तूरडाळ, मूगडाळ, टोमॅटो, मिरच्या, आलं आणि स्पेशल फोडणीसाठी जिरे, हिंग, हळद, लसण, मिरची, धने, सर्व काही पूड, लवंग, मिरे या सर्व गोष्टीचं मिक्सचर करून एक जबरदस्त रेसिपी तयार होते, ते आपण बघू. होळी नुकतीच झालेली आहे, राहिलेली होळी आमचे मित्र खेळत आहात. पीठ मळून आम्ही त्याचे सुरुवातीला उंडा तयार केलेला आहे. या उंड्याचे आता आपण छोटे छोटे तुकडे करून याला बिट्ट्या करणार आहोत.
आणि आता हा आपण स्क्वेअर तयार केलेला आहे, जे आपले रोडगे आहे ते भाजण्यासाठी. आणि या गौऱ्या आहेत, शेतातल्या गौऱ्या, त्या आपण आणलेल्या आहेत. गौऱ्या या स्क्वेअरमध्ये टाकून आपण आपले रोडगे भाजणार आहोत. आणि याच्यामध्ये आता आपण गौऱ्या टाकलेल्या आहेत.
अशा प्रकारे म्युझिक लावून सर्व मित्र जवळजवळ बसलेले आहेत आणि त्यांच्या हातामध्ये तुम्हाला दिसत आहे छोटा उंडा घेऊन त्याला लंब करून त्याला तेल लावून पूर्ण त्याच्यामध्ये तूप तेल लावून छोटासा उंडा ठेवायचा व नंतर गोल करून पूर्णपणे असा मऊ असा एक गोळा बनवायचा व तो नंतर भाजायचा आहे. आणि या बिट्ट्या तयार झाल्या झाल्याच बाजूला जे आपण एक स्क्वेअर तयार केला त्यामध्ये गवऱ्या टाकून थोडा काडी कचरा टाकून त्यालाही आग लावायची व गवऱ्या पूर्णपणे अशा विस्तव पडला पाहिजे याप्रमाणे तयार करायच्या. रोडगे चांगले भाजण्यासाठी त्यामध्ये आपण छोटे नदीमधले दगडही टाकतो, आंब्याचे पानही टाकतो, लिंबुणीचे पानही टाकतो. एक वेगळा स्वाद त्याला यामुळे येतो.
पहिली गोष्ट आमचं बघूनही विसरलं.
विदर्भातील लोक जेवणाच्या बाबतीत अतिशय आग्रही, बिनधास्त, बेधडक, एक रांगडा व्यक्तिमत्वाचे येथील लोक येणाऱ्या जाणाऱ्यांशी सहज ओळख करून घेत. विदर्भातले जेवण म्हणजे जहाल तिखटच असे कित्येकांना वाटतं, पण तसं नाही. काही विशिष्ट वर्गातील लोक तिखट खातात. सावजी ग्रेव्ही, सावजी मटण, पाटोड्या, कोथिंबीर वड्या ही विदर्भाची खासियत. त्याचप्रमाणे दाळबिट्टी ही एक महत्त्वाची रेसिपी. पिण्याचे थंड पाणी उन्हाच्या कडाड्यात आणलेले आहे व आता सर्वजण थंड पाणी पितील.
तर आता आपले रोडगे आपण तयार केलेले आहे. तर आता आपण ते विस्तवामध्ये टाकणार आहोत.
अशा प्रकारे गवऱ्या पेटवून देऊन त्याचा आहार म्हणजे शेक तयार करायचा आहे. गरम अशा झळा इथे लागतात, अंगाला खूप चटके लागतात, परंतु ते झाल्यानंतरच रोडगे खाण्याची खास मजा, लज्जत येते. रोडगे बिट्ट्या बनवण्यासाठी शेणाच्या गौऱ्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. ग्रामीण भागात गोवऱ्या उपलब्ध होतात, मात्र शहरी भागातील नागरिकांना गोवऱ्या सहजासहजी उपलब्ध होत नाही. मग शहरी भागातील नागरिकांनी आपला पारंपरिक पदार्थ रोडगे कसा बनवावा हा एक नवीन ओव्हन पद्धतीचे निघलेले आहे. त्या ओव्हनमध्ये गृहिणी हे रोडगे बनवतात. परंतु रोडग्याची खरी मजा ही वनात, शेतात, गावरान पद्धतीतच. पूर्वी ग्रामीण आणि शहरी भागातही मोठ्या प्रमाणात रोडगे हा पदार्थ बनवला जायचा. जिथे गोवऱ्या उपलब्ध असतात तिथे रोडगे बनवले जायचे. वाढत्या शहरीकरणामुळे गोवऱ्या उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे रोडगे बनवणे हे अशक्य होत चालले आहे. मात्र शहरातील नागरिकांना रोडग्याची आठवण येतच असते, त्यामुळे आपण रोडगे हे आपल्या क्षेत्रात बनवतो व सर्वांना जेवायलाही बोलवतो. रोडगे बनवण्यासाठी मित्रमंडळी व समूह खूप आवश्यक, सर्वांचा हातभार लागणे गरजेचे. अशा प्रकारे पूर्णपणे रोडगे भाजल्यानंतर त्याला त्या गौऱ्या ज्या आहेत त्यामध्ये झाकून पूर्णपणे बंद करून ठेवायची, म्हणजे या उभेने ते आणखी पक तयार होतात व चांगल्या पद्धतीने गरम होऊन शिजतात. व आता वरण म्हणजे डाळ बनवण्याची तयारी सुरू आहे. तर आपण बघत आहात, आम्ही तिथे चूल केली व चुलीमध्ये या छोट्याशा भगुन्यामध्ये आम्ही डाळ बनवत आहोत. रोडगे आहारावर भाजताना जळू न देणे ही सगळ्यात मोठी जिम्मेदारी तेथे असते. चांगले लाल व चटकदार भाजल्यानंतर मग त्याला बाहेर काढून पुन्हा त्याच्यामध्ये टाकल्या जाते व गरम होईपर्यंत जवळपास पंधरा वीस मिनटं त्याला त्याच्यामध्येच गरम होऊ देतो आपण.
डाळीमध्ये अनेक प्रकारचे गावरान मसालेही आपण टाकत आहोत. मित्रांनो, या कार्यक्रमाच्या मध्येच वरती आभाळ कडक आलेला आहे, विजांचा कडकडाटही सुरू झालेला आहे व पाण्याचे थेंबही चालू झालेले आहे. निसर्ग खूप सुंदर रंगला आहे व हवाही सुटलेली आहे. खूप सुंदर असा नजारा इथे थंडगार हवा येत आहे आणि आता भोजन तयार झालेलं आहे.
हॅलो. वदनी कवळ घेता नाम घ्या हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा
दोन रोडगे चुरले यांना.
अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे, जाणजे यज्ञ कर्म वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे.
गजुदा, ए गजुदा, विशाल सर वर पा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सचिन महाराज की जय. सचिन भाऊ महाराज की जय.
अशा प्रकारे सुंदर श्लोक म्हणून जेवणाला सुरुवात झाली. आमचे मित्र राजूभाऊ पुरी हे सुंदर भजन म्हणतात.
हर महादेव. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता. प्रभू नायका मागणे हेची आता, प्रभू नायका मागणे हेची आता, सदा सर्वदा योग तुझा घडावा. जय जय रघुवीर समर्थ.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असा आम्ही वनभोजनाचा सुंदर असा आनंद घेत आहोत व सुंदर असं जेवण इथे सर्व लोक जेवत आहेत. खूप मजा शेतात येत आहे. रोडग्याची मजा ही शेतात वनात चांगलं चुरून त्यावर वरण टाकून तर्री टाकून कांदा लिंबू काकडी हे सर्व मिरची हे प्रकार घेऊन मगच खास चुरून हात भरेपर्यंत खाण्याची मजा वेगळीच.
काय नाही होत, अरे वावर शुद्ध आहे आपलं.
त्यात आधी गावरान तुपाची भर खूप महत्त्वाची. अशा प्रकारे मित्रांनो आम्ही वनभोजनाचा, रोडग्याचा, दाळबिट्ट्याचा आनंद घेतला आहे. मी सचिन कापुरे, लोणार सरोवर. धन्यवाद.